शिवरंजनी.
नाचताना भूत दिसतंय.
एक पाच वर्षाचा बाळा होता. बाळाला त्याच्या आईने हाका मारली, बाळा,
आहे आपला बाबा.
हे बाळ्या, चल बाळ्या जेवायला चल. बाळ्याला जेवायला बोलवून घेतलं. आपल्या हाताने बाळाला घास चारला. आपल्या हाताने बाळाला घास चारला आणि आपल्या मांडीवरती रात्री आठ वाजता बाळाला झोपी घातलं.
याच्या हाताचं ऑपरेशन केलं आता.
पांडुरंग परमात्माचा कोपमान झाला, दुर्दैव फिरला आणि ती बाळ्याची आई पहाटे तीन वाजता जागेवरतीच मृत्यू पावली. जागेवरतीच मृत्यू पावली. बाळ्या सकाळी नऊ वाजता उठतो आणि त्या आईला उठवण्याचा प्रयत्न करतो.
तुझ्या पप्पाला
हे आई, आई, अगं उठ ना काय, अगं आई उठ ना, मला शाळेत जायचं आई.
नाही ती मग अशी
हे आई उठ ना, रोज माझ्या आधी उठायचीच आई, आज का उठील?
एली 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 असते ती एली.
शेजारची मावशी येते आणि त्या बाळ्याला सांगण्याचा प्रयत्न करते, हे बाळ्या, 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 तुझ्या अशा अवस्थेत झोपली बाळ्या, ती आता पुन्हा कधीच उठू शकत नाही बाळ्या, ती आता पुन्हा कधीच उठू शकत नाही.
माग
बाळ्या आईची अंत्यविधी करून येतो. बाबाला वाटतं आपल्या बाळ्याला आईचं प्रेम मिळावं, आईची माया मिळावी, आईचं सुख मिळावं, म्हणून बाप बाळ्याचं सव्वा महिन्यात दुसरं लग्न करून देतो. सव्वा महिन्यात दुसरं लग्न करतो स्वतःच. लग्न केल्यानंतर बाळ्याचे त्या घरामध्ये छेळ सुरू होतात. मायबाप छेळ सुरू होतात. सकाळचं अन्न संध्याकाळी खावं लागायचं, संध्याकाळचं अन्न सकाळी खावं लागायचं. एके दिवशी बाळ्या पहिलीच्या वर्गात जायला लागला आणि बाळ्या पहिलीच्या वर्गात गेलेला बाळ्या शाळेतला भात संपला हो, भात संपला. ती लाईन त्याच्यापर्यंत जास्तोवर भाताची भात संपला. दुपारच्या सुट्टीमध्ये बाळ्या घरी आला. बाळ्याने दार वाजवलं, आई, हे आई, दार उघड आई, मला भूक लागली का आई, आई मला खायला दे आई, काहीतरी मला लय भूक लागली आई, पोटात कावळे ओरडतात आई, आई मला खायला दे ग आई, खायला दे. आईने दार उघडलं, पहिला शब्द त्या बाळाला केला, रोज उशिरा घरी येतोस, आज का लवकर घरी आला? आई शाळेतला भात संपला ग, भात नाही मिळाला आई, शाळेत भूक लागली आई, आई थोडं खायला दे ग आई, खायला दे थोडस.
त्यावेळेस त्या आईने त्या बाळ्याला उत्तर दिलं, बाळ्या तुला भूक लागली ना बाळ्या, मी आज तुला ताजं ताजं खायला देईल बाळ्या, ताजं ताजं आणि गरम गरम अन्न देईल तुला. माझं एक छोटंसं काम आहे बाळ्या, तेवढं काम कर बाळ्या. बाळ्याला वाटलं दुकानाला जायचं असेल. आई सांग ना आई, अगं आई सांग ना पटकन आई, मला भूक लागली आई, आई पोटात काय ओरडतात गाई, सांग ना पटकन आई, भूक लागली गाई, सांग ना आई. बाळ्या कपाटात इस्त्री आहे, शेजारी साडी आहे माझी, साडी काढ, इस्त्री पेटव आणि माझी साडी इस्त्री करून दे. इस्त्री नावाचा प्रकार सुद्धा माहित नव्हता त्या पाच वर्षाच्या बाळाला. इस्त्री नावाचा प्रकार सुद्धा माहित नव्हता मावशी. भुकेने जीव कासावीस झालेला, नाही विलाज झाला बाळाचा, नाही विलाज झाला. आणि ती साडी इस्त्री करायला बसला. शाळेतला एक मित्र आला आणि दार वाजवलं, बाळ्या हे बाळ्या, बाळ्या तुझी एक छोटीशी पेन्सिल देतो का रे बाळ्या? पेन्सिल देण्यासाठी बाळ उठला, पेन्सिल देण्यासाठी बाळ उठला, तो पेन्सिल द्यायला गेला. लाल बुंद झालेल्या इस्त्रीने आईची नवी कोरी साडी जळल्या गेली मायबाप, नवी कोरी साडी जळल्या गेली. आणि ती साडी जळलेली करपट करपट वास किचन मध्ये गेला आणि किचन मधनं तो वास आईच्या नाकामध्ये गेला. नवी कोरी साडी जळलेली बघून रागाने तनतन झालेली आई बाळ्यापाशी आली. बाळ्याला एवढा मारला, लाथा तुडवला, बुक्क्याने मारला, एवढा मारला एवढा मारला. आई नको ना मारू आई, तुझी साडी मी जाणून बुजून नाही जाळली गाई, आई लागतंय गाई, हे आई नको ना मारू आई, लागतंय गाई, हे आई नको ग मारू आई, आई लागतंय गाई, माझा पण जीव आहे गाई, आई नको ना मारू. पाच वर्षाचा बाळ त्या आईला विनवण्याचा प्रयत्न करतो माय बाप, आई नको ना मारू आई, आई लागतंय गाई, आई तुला मला मारायचंच आहे नाही, एकदाचा जीव तरी मारून टाक नाही, एकदाचा जीव तरी मारून टाक ना. त्यावेळेस ती आई त्या बाळाला सांगते, बाळा खाली वाग, बाळा खाली वाग. ती बाळाला आई खाली वाकायला होती. बाळाला वाटतं आपल्या आपल्याला दर्शन घ्यायला होती. दोन हात तिसरं मस्तक आईच्या चरणावरती ठेवतो आणि मागचा मोर्चा विचार न करता लाल बुंद झालेली इस्त्री अशी हातामध्ये घेते, बाळाच्या पाठीवरती ठेवते, बाळाच्या पाठीवरती ठेवते. बाळाच्या पाठीचा चटका उडतो मायबाप, चटका उडतो. पळत पळत बाळ्या आपल्या बेडरूम मध्ये जातो. बेडरूम मध्ये गेलेला बाळ्या, बाळ्याचा बाप बाहेर येतो आणि बाळ्याला हाका मारतो, ए बाळ्या, इकडे ये बाळ्या. आधीच आईने एवढा मारला. बापा आईला वाटतं आईने बापाला, बाळ्याला वाटतं आईने बापाला काहीतरी भरवलं, आईने मार मार मारला असं होय नाही तर बाप पण मारणार. आईने बापाला सांगितलं तर बाप पण मारणार. बाबांनी जवळ बोलवलं आणि आपल्या उजव्या मांडीवरती बाळ्याला बसवलं. बाळ्याला मांडीवरती बसवल्यानंतर बाळ्याला म्हणला, बाळ्या बाळ्या तुला एक दोन छोटेसे प्रश्न विचारू का रे बाळ्या? विचारा ना बाबा, विचारा ना. बाळ्या खरं सांगशील का बाळ्या? बाळ्या तुला जन्म दिलेली आई ती आई आवडते का आत्ता जी नवीन आई आहे ती आई आवडते? त्यावेळेस त्या चार वर्षे पाच वर्षाच्या बाळ्याने गोड असं उत्तर दिलं बाबाला, बाबा तिजीनी जन्म दिला ना बाबा मला, ती आई खोटारडी होती बाबा, आणि ही आई आहे ना बाबा आत्ता जी मला सांभाळतीये ना बाबा, ती आई खरं बोलते बाबा, खरं बोलते बाबा. बाळ्या असा का म्हणतोस? म्हणून बाप त्या बाळ्याला विचारतो, बाळ्या काय झालं, असं काय तुझ्या आईने तुझ्याशी खोटं बोलली, त्याच्या जन्म दिला तुला तिने? बाबा ती आई म्हणायची, बाबा बाळ्या शाळेत गेला नाही ना बाळ्या, जेवायला द्यायची नाही बाळ्या, बाळ्या अभ्यास केला नाही ना जेवायला द्यायची नाही बाळ्या, अर्धा तास कुठे जात नाही तर बाय आई जिथं नसेल तिथं ओळखून आणून आपल्या हाताने घास भरवायची बाबा. बाबा आत्ताची आई आहे ना बाबा ही, बाया झाडून काढलं नाही ना बाया, जेवाय द्यायची नाही बाया, बाया फरशी पुसली नाही जेवाय द्यायची नाही बाया. बाबा आज खरं सांगतो बाबा, दोन दिवस झाले बाबा अन्नाचा कण नाहीये पोटात बाबा, अन्नाचा कण नाहीये बाबा पोटात. हे जन्म दिलेल्या आईचं आणि बापाची अवस्था. त्यावेळेस बाळ आपल्या बेडरूम मध्ये जातो, कपाटामध्ये आईचा फोटो असतो, तो फोटो काढतो, आपल्या हृदयाला लावतो आणि आईला विनवण्याचा प्रयत्न करतो, हे आई काय चुकलं होतं आई माझ्याकडून, तू मला सोडून गेलीस, कुठं कमी पडलं आई मी तुला, काय सोडून गेले आई मला मला विसरणाच्या टप्प्यावर ते धन्य तू गमाते, सर्व संपणे फक्त राहते आई तुझे नाथे, नाते
आई तुझे नाथ, अग चुकलं तुझं बाळाई आई ग. अग चुकलं तुझं बाळाई, रडत दाई दाई ग. अग रडत दाई दाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी.
ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
नवसाच्या गोळाई पोटी वागविला, हे हात
पोटी हे पोटी बागविला आई पोटी वागविला,
हे हाताच्या पाळणा नेत्राचा दिवा केला.
हे वासराला सोडून कुठं
अग वासराला
वासराला सोडून कुठं निघून गेले गाई ग, चालले जसे गाई ग येना.
ये ना माझी आई ग, ये ना माझी, ये ना माझी आई ग, ये ना माझी.
तो आहे तो बाळ त्या आईला सांगतोय, आई आई एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
अग तुझ्या ग बाळासाठी ग, तुझ्या ग बाळासाठी
तरसून मी गेल तुझं रूप पाहण्यासाठी. अरे छंद नको बाळा तुझ्या, छंद नको बाळा तुझ्या अंतरात राही रे, विश्वामध्ये राही ना.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी, ये ना मा ये ना.